मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवीन आणि ऑफिशियल अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, police bharti ground संदर्भात आपण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जी काही बैठक बसलेली मित्रांनो लक्षात घ्या, तर त्याच्यामध्ये काय निर्णय झालेला आहे, काल रोजी बैठक बसलेली होती त्याच्यामध्ये ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वयोमर्यादा बाबतीत पण त्याच्यामध्ये निर्णय झाला का, किंवा फॉर्मची डेट वाढण्यासंदर्भात पण त्याच्यामध्ये निर्णय झाला का, आणि मित्रांनो फॉर्म भरणाऱ्या बाकीच्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मित्रांनो अर्ज बाद होतील, त्यांची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. आता ती कधी होईल, काय होईल, कोणाची होईल ते पण मी तुम्हाला सांगतो की कोण कोण बाद होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. police bharti संदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटही तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बैठक बसण्याबाबत, की जी काही मित्रांनो बैठक बसलेली होती काल रोजी त्याच्यामध्ये काय काय निर्णय झालेले आहे मित्रांनो लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो, बैठक बसलेली आहे आणि त्याच्यामध्ये मित्रांनो प्रमुख अधिकारी होते मित्रांनो, आणि या बैठकीमध्ये निर्णय असा होणार होता प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज मित्रांनो लक्षात घ्या. तर बघा, मोठे मोठे अधिकारी त्याच्यामध्ये मित्रांनो होते इन्वॉल्ड, आणि त्याच्यामध्ये मित्रांनो लक्षात घ्या की असा निर्णय होणार होता की आता समजा मित्रांनो जळगाव पोलीस आहे किंवा मित्रांनो नंदुरबार आहे किंवा मित्रांनो नाशिक आहे, पुणे, तर आता जेवढी पण मित्रांनो police bharti आहे तर त्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्याचं ग्राउंड कोणत्या, आता समजा मित्रांनो जर जळगाव आहे तर जळगावचं ग्राउंड कोणत्या महिन्यामध्ये घ्यायचं, किती तारखेला घ्यायचं, किती किती विद्यार्थ्यांचं घ्यायचं, किती शिपा बनवायच्या, तर अशा पद्धतीचं नियोजन कालच्या बैठकीमध्ये झालेलं आहे लक्षात घ्या. तर हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्ये मित्रांनो त्यांनी कुठल्याही प्रकारची माहिती समोर येऊ दिलेली नाही मित्रांनो लक्षात घ्या. बैठकीमधून कुठलीही माहिती समोर आलेली नाही आहे, फक्त एवढीच माहिती समोर आलेली आहे की जूनच्या अखेरमध्ये मित्रांनो विद्यार्थ्यांचं ग्राउंड होणार आहे, जूनच्या अखेरमध्ये मित्रांनो लक्षात घ्या. बस एवढीच माहिती समोर आलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो डबल फॉर्म भरलेला आहे, हमीपत्र भरलेलं नाही आहे, 24 तारीख शेवटची होती, तर अशा विद्यार्थ्यांची यादी तयार केली जाते मित्रांनो, त्यांचा फॉर्म बाद होईल आणि मित्रांनो अर्ज रद्द होईल, त्यांना ग्राउंड अजिबात देता येणार नाही आहे. तर त्यांची यादी लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाणार आहे मित्रांनो, या बाबतीत हे निर्णय समोर आलेले आहे. आता राहिला प्रश्न मित्रांनो लक्षात घ्या, वयोमर्यादा आणि मित्रांनो फॉर्मची डेट वाढण्यासंदर्भात, तर त्याच्या संदर्भात ती जी काही बैठक बसलेली होती त्याच्यामध्ये कुठलाही निर्णय होऊ शकत नाही आहे, कारण हा जो निर्णय या बाबतीत कोर्टामध्ये ऑलरेडी केस गेलेली मित्रांनो लक्षात घ्या. तुमचा प्रश्न होता म्हणून तुम्हाला सांगतोय पुन्हा पुन्हा मित्रांनो लक्षात घ्या, तुमचा प्रश्न होता म्हणून विद्यार्थी विचारत होते सर कोर्टाच्या निर्णयाचं काय झालं, वयोमर्यादाचं काय झालं, मग जी काल बैठक बसलेली होती त्याच्यामध्ये निर्णय झाला का, तर ती कोर्टामध्ये केस टाकलेली होती की वयोमर्यादा वाढवायची किंवा नाही, किंवा फॉर्मची डेट वाढवायची किंवा काय मित्रांनो, तर त्याचा निर्णय झालेला नाही आहे कोर्टाचा. तो निर्णय वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात आणि फॉर्मची डेट वाढण्यासंदर्भात कोर्ट घेणार आहे, त्याचा इथं काही संबंध नाही आहे गृह विभागाशी मित्रांनो लक्षात घ्या. काल फक्त बैठकमध्ये एवढाच निर्णय झालेला आहे की कोणत्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड कोणत्या जिल्ह्याचं कधी घ्यायचं, कोणत्या महिन्यामध्ये आणि किती तारखेला घ्यायचं, एवढंच त्यामध्ये निर्णय झालेला आहे.
आता तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाले असतील की बैठकीमध्ये प्रमुख निर्णय काय काय झालेले आहे मित्रांनो, लक्षात घ्या. एवढंच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात मित्रांनो आता कुठली अपेक्षा करा किंवा नका करा एवढं मी तुम्हाला सांगू शकत नाही आहे. परंतु मित्रांनो बघा, आता ग्राउंड मित्रांनो जूनच्या अखेरपर्यंत सुरुवात होईल मित्रांनो, लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे मग आता वयोमर्यादा कधी वाढेल आणि फॉर्मची डेट कधी वाढेल या संदर्भात सगळे जेवढे पण मित्रांनो संकेत होते तेवढे संकेत येणं आता बंद झालेलं आहे. कारण मित्रांनो ग्राउंड घेणं सुरू होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. मग मित्रांनो वयोमर्यादा कधी वाढेल आणि कधी फॉर्मची डेट वाढेल त्याच्यामुळे हे सांगणं थोडं अवघड आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर सांगण्याचा एकच प्रयत्न करतोय की विद्यार्थ्यांच्या प्रमुख अडचणींचा शासनाने मित्रांनो ग्राउंड सुरू होण्याच्या अगोदर या ठिकाणी सॉल्व्ह करून दिला पाहिजेत आणि त्यांना न्याय द्यायला पाहिजेत, एवढीच प्रत्येक विद्यार्थ्यांची इच्छा आहे मित्रांनो, लक्षात घ्या की वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात किंवा फॉर्मची डेट वाढण्यासंदर्भात. आणि बघा, काही विद्यार्थ्यांना अशा पण अडचणी आलेल्या आहे की पाणी पावसाळ्यामध्ये मित्रांनो जे काही ग्राउंड आहे तर त्याच्यामध्ये खूप मित्रांनो पाणी पडल्याने ग्राउंडमध्ये चिखल होईल आणि त्याच्यामुळं ग्राउंड देणाऱ्या विद्यार्थ्यांवरती याचं मित्रांनो मोठं संकट पडेल की जेणेकरून त्यांना पळता येणार नाही, मार्क चांगल्या पद्धतीने घेता येणार नाही आहे. तर या गोष्टीचं सुद्धा शासनाने ग्राउंड सुरू करण्याच्या अगोदर मित्रांनो विचार करून नियोजन केलं पाहिजेत आणि त्यांना मित्रांनो तशी अपडेट मित्रांनो शासनाने आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजेत. ठीक आहे, तर ग्राउंडचं नियोजन करण्याचं काम शासनाचं आहे. जून अखेरपर्यंत निर्णय होईल मित्रांनो, म्हणजे निर्णय झालेला आहे की जून अखेरपर्यंत ग्राउंड सुरू होईल, एवढीच अपडेट बैठकीमधून समोर आलेली आहे. वयोमर्यादा त्याच्यानंतर फॉर्मची डेट संदर्भात अजून निर्णय व्हायचा बाकी आहे, तो झाल्यावर अपडेट मी तुम्हाला कळवेल. ग्राउंडची प्रॅक्टिस करा एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे मित्रांनो. जून अखेरपर्यंत अपडेट आलेली आहे, आता बघू आपण काय होतं काय नाही. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, ग्राउंडची तयारी करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज यार सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला काही पैसे लागत नाही आहे, सर्व अपडेट फ्रीमध्ये मी देत असतो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.